खरोखर रंग बदललेला आहे सामन्याचा आणि तो सुद्धा बघता बघता बदललेला आहे. पहिले 2 दिवस हा सामना तुल्यबळ अवस्थेत होता आणि ऑस्ट्रेलियानी संधी मिळता क्षणी जणू काही झडप घातली सामन्यावरती. त्यांच्या बॉलर्सनी हा सामना खेचून आणलाय आणि दुर्दैवाने भारताचे काही फलंदाज धावबाद झालेले आहेत आणि हे धावबाद होणं कसोटी क्रिकेटमध्ये हे तिन्ही टेस्ट मॅचमध्ये होत आलंय याचं खरोखर वाईट वाटतं. त्यामुळे रंग बदललाय आणि थोडासा तो पिवळा झालाय, म्हणजे ऑस्ट्रेलियाकडे गेलाय. गडबड होण्याची मला वाटतं 2 कारणं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे गेल्या सामन्यामध्ये जी चूक ऑस्ट्रेलियाने केली की 100 ओव्हर्स 200 रन्स, धावगती खूप कमी होती, बॉलर्सना डोक्यावर घेऊन ठेवलं, ती चूक मला वाटतं भारतीय फलंदाजांनी या इनिंगमध्ये केलेली आहे. खूप डिफेन्सिव्ह खेळ केला, धावा करण्याचा प्रयत्न कमीत कमी केला गेला. मान्य आहे पुजाराची खेळण्याची पद्धत ती आहे, पण जर का स्ट्राईक रोटेट झाला नाही तर दडपण हे फलंदाजांवरचं वाढायला लागतं आणि तेच आपल्याला बघायला मिळालं. आणि दुसरी गडबड अशी झाली की शेवटच्या 6 विकेट्स, किती शेवटच्या 6 विकेट्स 40-45 धावात गेलेले आहेत.
If we look at the way our inning was progressing, we were in trouble when Rishabh got out. Apart from that, till then we were in a comfortable position. I thought we were 180 for 4, and we were doing well. So things turned around when Rishabh got out, and then I got out, and then we didn't score many after that. So I thought losing Rishabh Pant was a turnaround. If we had another partnership there, we would have definitely put on a decent total on the board. Our aim was to get close to 330, 340. But yes, we missed out somewhere there. And yes, losing Ajinkya Rahane early in the first session was a big blow. But we recovered from there, and there was a good partnership with Rishabh.
त्यामुळे आपलं शेपूट परत एकदा कापलं गेलं आणि त्यामुळे मोठी आघाडी ही ऑस्ट्रेलियाला मिळालेली आहे. दुर्दैव म्हणायला लागेल, एका पाठोपाठ एक चांगले खेळाडूंना दुखापत होती. ऑलरेडी शमी गेलेला आहे, उमेश यादव गेलेला आहे, KL Rahul गेलेला आहे, आता जडेजालाही दुखापत झाली आहे, ऋषभ पंतलाही दुखापत झाली आहे. ही दुखापत गंभीर नसेल ही आशाच केलेली बरी, कारण आता जर का कोणाला दुखापत झाली तर बॅकअप खेळाडूसुद्धा नाही आहे. 14 दिवस क्वारंटाईनचा रूल हा भूतासारखा मानगुटी बसलेला आहे. या सगळ्याचा विचार करता यावेळेला या सगळ्या गोष्टी इतक्या विरुद्ध भारतीय संघाच्या विरुद्ध का जात आहेत हे खरंच मला कळत नाहीये, पण या दुखापतींनी अगदी उच्छाद मांडला. मान्य करायला लागेल की सामना हा थोडासा भारतीय संघापासून दूर गेलेला आहे, कारण हा तिसऱ्या दिवशीचा खेळ होता ज्याच्यामध्ये त्यांच्या बॉलर्सनी पहिल्यांदा आघाडी मिळवली आणि नंतर त्यांच्या बॅट्समननी ती आघाडी शिस्तपूर्णपणे वाढवलेली आहे. ही आघाडी आता भारतीय संघाच्या आवाक्याच्या बाहेरची हळूहळू जायला लागली. अजून 8 फलंदाज त्यांचे बाद व्हायचे बाकी आहेत.
त्यामुळे पुनरागमनाचा प्रयत्न हा फारच म्हणजे क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं हे मान्य जरी केलं तरी आत्ताच्या घडीला हे खूप अवघड जाणार आहे. कारण एकीकडे 8 फलंदाजांना बाद करायचंय, दुसरीकडे अगोदरच्या डावातली आघाडी, आत्ता जमा झालेल्या धावा या सगळ्या मिळून दडपणाखाली या सगळ्याचा पाठलाग करायचा हे खूप अवघड होत बसणार आहे. त्यामुळे सिडनी कसोटी सामना मान्य करायला लागेल, ऑस्ट्रेलियाकडे झुकत चाललेला आहे. खरं बोलायचं तर झुकलेला आहे.